Hi friends, welcome back to our YouTube channel. मागील व्हिडिओमध्ये जसे आपण गूळ खाण्याचे फायदे पाहिले, तसे ह्या व्हिडिओमध्ये तीळ खाण्याचे काय काय फायदे आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. मकर संक्रांती जवळ आली की प्रामुख्याने तीळ आणि गूळ याला जास्ती मागणी असते, परंतु हे का खायचे, यामागे काय शास्त्रीय कारणे आहेत, त्यापासून आपल्याला काय फायदा होणार आहे, ते किती प्रमाणात खाल्ले पाहिजे, ती खाण्याची योग्य वेळ काय, हे सगळे डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बाजारामध्ये प्रामुख्याने काळे आणि पांढरे असे दोन प्रकारचे तीळ आपल्याला मिळतात. तर यातील कुठले तीळ जास्ती आपल्या आरोग्यासाठी उपयोगी आहेत हे पाहणार आहोत. प्रामुख्याने आपण पांढरे तीळ सेवन करतो, काळे तीळ खाल्ले जात नाही, पण काळ्या तिळांमध्ये सुद्धा खूप सारे असे आरोग्यवर्धक गोष्टी असतात, त्यामुळे आपण ते सुद्धा खायला हवे. तिळाला सिसमी सीड असे इंग्रजीमध्ये बोल संबोधले जाते आणि प्रामुख्याने हे उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात खाणे फायद्याचे ठरते. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तीळ खायचे असतील तर ते अल्प ते मध्यम प्रमाणात खायचे आहे, म्हणजे खूप जास्त सेवन करायचं नाहीये, कारण उष्ण असल्यामुळे आणि बाहेरही उष्णता असल्यामुळे आपल्याला याचे साईड इफेक्ट जाणवू शकतात. तीळ हा स्निग्ध पदार्थांमध्ये मोडतो, त्यामुळे आपण तीळ हे भाजूनच खायचे आहे, कारण आपल्याला माहीत असेल कुठलीही तेलबी असो, तीळ असो, शेंगदाणा असो, खोबरं असो किंवा जवस असो, जे काही आपल्याकडे स्निग्ध पदार्थ असतात ते कच्चे खाण्यापेक्षा ते भाजून खाण्याला त्याच्यातनं आपल्याला जास्त असे न्यूट्रिशियस घटक मिळत असतात. त्यामुळे तीळसुद्धा आपण भाजून खाणार आहोत. मग तुम्ही ते गुळासोबत खा किंवा साखरेसोबत खा किंवा नुसते तसे खा, परंतु तीळ भाजून घ्यायचे आहे आणि मगच त्याचं सेवन करायचं आहे. आता आपण तिळामध्ये कोणकोणते घटक सामावले आहेत ते पाहणार आहोत, ज्यामुळे आपल्याला समजेल की आपण कुठल्या आजारावरती तीळ वापरू शकतो किंवा कुठले आजार बरे करण्यासाठी तीळ हे उपयोगी असतील. तिळामध्ये जास्ती प्रमाणामध्ये calcium, phosphorus, iron, zinc, vitamin B आणि फायबर्स असल्यामुळे आपल्याला तीळ खाणे हे खूप साऱ्या रोगांवरती इलाज म्हणून वापरता येणार आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अमायनो ॲसिड आणि प्रोटीन्स असल्यामुळे आपली हाडेच नव्हे तर मांसपेशी देखील मजबूत होणार आहे. त्यामुळे तीळ खाणे हे हाडांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तीळ हे कफनाशक असल्यामुळे छातीत कितीही जास्ती कफ साचला असेल तरी रोज एक चमचा भरून तीळ जर चावून खाल्ले तर तुम्हाला कफवरती याचा खूप जास्त इफेक्ट जाणवेल. त्याचप्रमाणे तीळ हे शक्तिवर्धक देखील आहे, त्यामुळे दिवसाची सुरुवात जर एक चमचा तिळाने केली तर तुम्हाला दिवसभर उत्साह आणि ऊर्जा भेटत राहील. त्यामुळे तुम्हाला एक चमचा तीळ खाणे किती महत्त्वाचे आहे हे जाणवेल. त्याचप्रमाणे तिळामध्ये मोनोसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्सचे प्रमाण असल्यामुळे आपली कोलेस्ट्रॉल लेवल जी आहे ती मेंटेन होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आपली जी काही ब ब्लड कोलेस्ट्रॉल लेवल आहे ती आटोक्यात येणार आहे. तिळाचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे सिसमिन नावाचा अँटीऑक्सिडंट तिळामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध आहे, जे की कॅन्सर पेशींची वाढ रोखण्यासाठी मदत करतं. त्यामुळेच आपण जे काही कॅन्सर होण्याची जी काही शक्यता आहे ती टाळण्यासाठी आपण एक चमचा तीळ रोज खाल्लेच पाहिजे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तणाव असेल, कुठला कामाचा स्ट्रेस असेल किंवा काही एक एखाद्या कारणामुळे डिप्रेशन आलं असेल तर तिळाच्या तेलाचा मसाज केला तरीही तुम्हाला खूप जास्त फरक जाणवणार आहे. तिळाचं तेल डोक्याला लावून मसाज केला करायचा किंवा जर तुमचं तुम्हाला वाटत असेल की कुठेतरी पेन होतं आहे शरीरामध्ये तर तिळाचं तेल हे वेदनाशामक देखील आहे. त्यामुळे टू इन वन असा आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर आहे. एकतर पेनकिलर म्हणून पण आहे आणि स्ट्रेस कमी करतो म्हणून पण आहे. त्यामुळे फक्त तिळच नाही तर तिळाचं तेलसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप जास्ती उपयोगाचं आहे. आता तिळाच्या तेलाबरोबर आणखी कुठल्या गोष्टी खाल्ल्याने आपल्याला कुठल्या आजारांवरती फायदे होणार आहोत ते पाहणार आहोत. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तीळ तीळ जे आहेत ते आपल्याला मासिक धर्म सुरळीत होण्यासाठी मदत करतात. त्याचप्रमाणे जर का डिलिव्हरी लेडी असेल तर ती दूध येण्यासाठी सुद्धा तिळाचा खूप जास्त प्रमाणात उपयोग होतो. जर तुम्हाला संधिवात जाणवत असेल किंवा सांगितलं असेल की तुम्हाला संधिवाताचा विकार आहे तर तुम्ही सुंठ, हळद, मेथीदाणे, अश्वगंधा आणि तिळाचं तेल यांचं एकत्रित मिश्रण घेतल्याने तुम्हाला संधिवातावरती खूप जास्त इफेक्ट जाणवेल. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला किडनी स्टोनसारखा आजार असेल तर त्यावरतीही दोन उपाय आहेत. सगळ्यात पहिलं तर काळे तीळ घ्या काळे तीळ आहेत ते तुपात भाजून घ्यायचेत. त्यानंतर दुधामध्ये खडीसाखर, काळे तीळ घालून घ्यायचेत आणि ती जी काही पूड आहे काळ्या तिळांची ती पूड दूध आणि खडीसाखर यांचं एकत्रित मिश्रण घेतल्याने किडनी स्टोनवरती तर तुम्हाला आराम मिळणारच आहे. परंतु तिळाची पाने देखील जर तुम्ही वाळवून त्याची पावडर केली आणि ती रोज पाण्यात बरोबर घेतली तर तुम्हाला किडनी स्टोनमध्ये इफेक्ट जाणवेल. अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही पद्धत वापरून पाहू शकता. दोन्ही पद्धतीने किडनी स्टोनवरती बऱ्यापैकी काम होतं तिळाचं. त्याचप्रमाणे रोजचे एक चमचा भरून तीळ खाल्ले तर तुमच्या स्किनवरती तर ग्लो येणारच आहे, परंतु तुमच्या केसांची चमक आणि मजबूती देखील वाढणार आहे. अशा प्रकारे तीळ फक्त शरीराच्या आतच नाही तर बाहेर देखील आपल्याला फायदेशीर आहे. म्हणजेच की आपली स्किन असेल किंवा आपले केस असतील यांच्यावरही तीळ खूप जास्त उपयुक्त आहेत. तीळ हे सर्व वयोगटातील व्यक्ती खाऊ शकतात, म्हणजे अगदी लहान मुलापासून ते वृद्ध व्यक्तींपर्यंत. परंतु जर लहान मुलांना किंवा वृद्ध व्यक्तींना द्यायचे असेल तर अर्धा ते पाऊण चमचा रोजची तीळ द्यायची आहे. आणि जर का तुम्ही इन बिटवीन असाल ट्वेंटी टू फिफ्टी तर तुम्ही रोज एक भ चमचा भरून तीळ खाऊ शकता, कारण लहान मुलांमध्ये आणि वृद्ध व्यक्तींमध्ये जी तीळ पचवण्याची क्षमता आहे ती थोडीशी कमी असते, त्यामुळे त्यांना देताना ते प्रमाण आहे ते थोडं कमीच ठेवायचं आहे. जर ह्या प्रमाणामध्ये तुम्ही तीळ रोजचे सेवन केले तर तुमचं तुम्हाला वेट लॉसवरतीही खूप जास्त इफेक्ट जाणवेल, कारण या तीळ खाल्ल्याने खूप जास्त भूक लागते आणि जी मो मेटाबॉलिझम ॲक्टिव्हिटी आहे तीसुद्धा तुमची इम्प्रूव्ह होते. त्यामुळे तीळ हे लॉ वेट लॉससाठी तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पाईल्सचा त्रास होत असेल तर तुम्ही तीळ खाणे टाळायचे आहे किंवा कमी प्रमाणात खायचे आहे, कारण तीळ हे उष्ण प्रवृत्तीचे आहे, त्यामुळे तुम्हाला पाईल्सचा त्रास वाढवू शकतो. त्यामुळे तीळ घेताना तुम्ही आहारतज्ञांच्या किंवा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच खायचे आहे. परंतु जर नॉर्मल व्यक्तींसाठी रोज एक चमचा भरून तीळ खाणं हे अगदी हितावह आहे. अशा पद्धतीने मी तिळाची तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या इंटरेस्टिंग व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत good bye and take care.